नमस्कार. DeepSharan चॅनलच्या द्विवर्षपूर्तीनिमित्त माय मराठी समूहास मनपूर्वक शुभेच्छा आणि म्हणूनच कवयित्री विजयाताई शिंदे यांची रचना सर्व रसिक मनांसाठी. नव्या कल्पनांना चढे रंग, कलागुणांना मिळतो वाव, माय मराठी मस्त लेखणी दीपशरणचा फुले गाव. कधी कृष्ण धवल सोहळा, कधी मायसख्यांचा उखाणा, DeepSharan चॅनल शान नाही ठेवत रिक्त रकाना. काळ सरला वर्षभराचा, सज्ज लेखणीची तलवार, राज्य मनावर सदा करे फिरे मोरपीस अलवार. स्वांत सुखाय आनंद ठेवा, जपला अगदी वर्षभर, टाच मारलेली लेखणीला नाही घालत कुणी आवर. कलाकारांचा भरे मेळावा, नव्या क्लृप्त्यांचा होई वर्षाव, सकारात्मक ऊर्जेचा स्रोत नाही प्रसिद्धीची कधी हाव. ओवी गोपाळकाला नवमी उपक्रम राबवले छान, भाव माझ्या मनातला खरा चौरंगाने उघडले कान. द्विवर्षपूर्ती दीपशरणची संस्कृतीचा वारसा अखंड, द्विवर्षपूर्ती दीपशरणची संस्कृतीचा वारसा अखंड. अमृत गोडी सदा सर्वदा ना कधीच पडतो खंड, अमृत गोडी सदा सर्वदा ना कधीच पडतो खंड. धन्यवाद.